आज आपण कोबीपासून प्रोटीन फायबरयुक्त पौष्टिक आणि पोटभरीचा असा हा झटपट होणारा पदार्थ पाहणार आहोत की जो तुम्ही मुलांना टिफिनला देऊ शकता, नाश्त्यासाठी बनवू शकता. कोबी न खाणारे, त्याला नाक मुरडणारे सुद्धा आवडीने हा पदार्थ खातील. पटकन रेसिपीला सुरुवात करूया.
तर इथे मी एक वाटी मसूर डाळ रात्रभर भिजत ठेवली होती. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी त्यातलं पाणी काढून टाकायचं आहे आणि एका मिक्सिंग जारमधून आपल्याला त्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. वाटल्यास तुम्ही वाटताना त्यामध्ये हलकंसं पाणी घालू शकता. त्यानंतर इथे मी कोबी बारीक असं चिरून घेतलेलं आहे, तुम्ही किसूनसुद्धा घेऊ शकता. त्यानंतर काय करायचं, ही जी मसूर डाळची पेस्ट आपण बनवलेली आहे ती यामध्ये घालायची आहे. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूच्या बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. रेसिपी आवडत असतील तर लाईक करायलाही विसरू नका. त्यानंतर यामध्ये बारीक चिरलेला कांदा आणि किसलेलं गाजर घालायचं आहे. तुमच्या आवडीच्या भाज्या तुम्ही यामध्ये घालू शकता. मेथी किंवा पातीचा कांदा किंवा वाटल्यास तुम्ही यामध्ये बारीक चिरलेली शिमला मिरचसुद्धा घालू शकता. त्यानंतर यामध्ये एक वाटी ज्वारीचं पीठ घालायचं आहे, पाव चमचा हळद, एक चमचाभर तीळ, पाव चमचा ओवा घालायचा आहे, एक दोन ते तीन हिरव्या मिरच्या, पाच ते सहा लसूण पाकळ्या आणि थोडंसं जिरं मी वाटून घेतलेलं आहे ते यामध्ये घालते. त्यानंतर गरम मसाला पाव चमचा घालायचा आहे आणि हे सगळे जिन्नस चांगले असे एकजीव करून घ्यायचे आहेत. आता ही सगळी जिन्नस एकत्र करून घ्यायची आहेत. तुम्ही यामध्ये नाचणीचं पीठ वापरू शकता किंवा बाकीची जी पीठं आहेत, गव्हाचं पीठ किंवा तांदळाचं पीठसुद्धा तुम्ही यामध्ये वापरू शकता. जर तुम्ही वेट लॉस करणार नसाल आणि तुम्ही मुलांना देणार असाल किंवा नाश्त्यासाठी किंवा जेवणासाठी बनवणार असाल तर सगळी पीठं यामध्ये तुम्ही मिक्स करू शकता. पण वेट लॉससाठी जर तुम्हाला हा पदार्थ बनवायचा असेल तर फक्त ज्वारीचं पीठ किंवा तुम्ही नाचणीचं पीठ यामध्ये ॲड करू शकता. तर आता यामध्ये हलकंसं पाणी घालून हे मी बॅटर तयार करून घेतलेलं आहे. याच्यापेक्षाही सैलसर तुम्ही हे बॅटर बनवू शकता. त्यानंतर आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि सगळं असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर या पिठाची तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकता. वाटल्यास तुम्ही आणखीन थोडंसं पीठ घालू शकता किंवा पाणी घालू शकता, तुमच्या आवडीनुसार याची कन्सिस्टन्सी तुम्ही ठेवू शकता. तर आता इथे एक नॉनस्टिक तवा चांगला असा गरम करून घेतलेला आहे. त्याला तुम्ही तूप, तेल, बटर काहीही लावून घेऊ शकता. आता चांगलं असं पहिला याला ग्रीस करून घ्यायचं आहे, व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. तर हलकंसं तूप येथे मी लावून घेते. तुम्ही मुलांसाठी किंवा नाश्त्यासाठी किंवा जेवणासाठी जर बनवणार असाल तर तूप लावा, खूप छान टेस्ट येते. आणि आता त्यानंतर हे जे बॅटर आहे ते अशा पद्धतीने आपल्याला यावर पसरून घ्यायचं आहे. तुम्ही याची कन्सिस्टन्सी पाहू शकता. तर हलकंसं तुम्हाला जर सैलसर बॅटर बनवायचं असेल तर तसंही तुम्ही बनवून घेऊ शकता. म्हणजे हलकंसं कुरकुरीत आणि एकदम पातळ असे आपले हे धिरडे तयार होतील.
तर सगळीकडे एकसारखं असं हे पसरवून घ्यायचं आहे. ना लाटण्याची ना थापटण्याची कशाचीही झंझट न करता आपला अगदी आरामात असा हा पदार्थ तयार होतो. थोडंसं थालीपीठप्रमाणे मी हा पदार्थ बनवणार आहे, त्यामुळे जाडसर अशी याची कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. यावर आता झाकण ठेवायचं आणि दोन मिनटं लो गॅसवर चांगलं खालून भाजून घ्यायचं आहे. दोन मिनटं झालेली आहे. धिरडं किंवा थालीपीठ म्हणा खालून छान असं खरपूस भाजलं गेलेलं आहे. आता थोडंसं वरून तूप किंवा तेल लावायचं आहे. तर अगदी कमी तेलकट आपला हा पदार्थ तयार होतो आणि मस्त कुरकुरीत असा खमंग आणि खुसखुशीत असा पदार्थ तयार होतो. तर वरतून थोडंसं तूप किंवा तेल लावल्यानंतर परतून दुसऱ्या साईडने देखील छान असा खमंग आणि खरपूस हा पदार्थ भाजून घ्यायचा आहे. तर हे पहा, दुसऱ्या साईडने सुद्धा छान खरपूस असा हा आपला पदार्थ भाजला गेलेला आहे. तर इथे आपले मस्त कोबी आणि मसूर डाळ वापरून छान असे पौष्टिक आणि पोटभरीचे थालीपीठ म्हणा किंवा धिरडं म्हणा तयार झालेलं आहे. हे पहा किती सुंदर दिसते, तितकंच मस्त खमंग आणि खुसखुशीत आणि कुरकुरीत लागतं खाताना. तर आता तुम्हाला मी दुसरंसुद्धा बनवून दाखवते. तूप तेल हलकंसं लावून घ्यायचं आहे तव्याला आणि त्यानंतर हे बॅटर अशा पद्धतीने पसरवून घ्यायचं आहे. त्यानंतर झाकण लावायचं आणि दोन मिनटं लो टू मीडियम गॅसवर आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. हा पदार्थ आपण मसूर डाळ आणि ज्वारीच्या पिठापासून बनवलेला आहे, त्यामुळे वेट लॉस करणार असाल तर अतिशय पौष्टिक आणि पोटभरीचा हा पदार्थ तयार होतो. तुम्ही नाचणीचं पीठसुद्धा यामध्ये घालू शकता आणि जर तुम्ही मुलांना देणार असाल किंवा नाश्त्यासाठी किंवा जेवण म्हणून सुद्धा अतिशय पौष्टिक आणि पोटभरीचा असा हा पदार्थ तयार होतो. तर दुसऱ्याला सुद्धा हलकंसं वरून तीळ लावून घेतलेला आहे. झाकण ठेवून एक दोन मिनटं हे धिरडं किंवा थालीपीठ वाफवून घेऊयात. वरतून थोडंसं तूप किंवा तेल लावून घ्यायचं आहे आणि परतून दुसऱ्या साईडने सुद्धा छान खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. अगदी कमीत कमी तेलामध्ये आपला हा पदार्थ तयार होतो आणि यामध्ये तुम्हाला वाटल्यास वेगवेगळी पिठंसुद्धा वापरू शकता आणि खूप साऱ्या भाज्यासुद्धा यामध्ये तुम्ही घालू शकता. मुलंसुद्धा आवडीने खातील. सॉस किंवा दह्यासोबत खूपच छान लागतो आणि वेगळं काही करण्याचीही गरज लागत नाही. त्यामुळे एखाद्या वेळेस जर जेवणाचा कंटाळा आला असेल किंवा जेवण बनवण्याचा कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीने अतिशय सोप्या सोपी रेसिपी बनवून तुम्ही खाऊ घालू शकता आणि मुलांच्या टिफिनलासुद्धा हा पौष्टिक पदार्थ बनवून देऊ शकता. दुसरं थालीपीठसुद्धा तयार झालेलं आहे. दिलेल्या साहित्यातून एक पाच ते सहा थालीपीठं मध्यम आकाराची आरामात तयार होतात.
तर हे पहा किती सुंदर आपलं हे थालीपीठ तयार झालेलं आहे. अतिशय पौष्टिक आणि पोटभरीचा असा हा पदार्थ इथे तयार होतो. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जितक्या जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना, फ्रेंड्सना व्हिडिओ आवर्जून शेअर करा आणि वेळात वेळ काढून ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. जाता जाता व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला नवनवीन रेसिपींसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.